तुमचं नाव काय?
मनकर्णा मारुती कांबळे.
वय किती आहे?
70.
बरं बरं बरं. तुम्हाला घरकुलाचा लाभ भेटला का?
नाही.
बरं. मग तुम्ही ग्रामपंचायतकडे गेलत्या का?
गेलती.
बरं. किती वेळ गेल्या?
दोन लई खेप गेली.
हां.
तर आता चालणं होत नाही मले.
बरं बरं बरं. मग ग्रामसेवकला भेटल्या?
हो.
बरं. सरपंचाला?
हो.
बरं. तुम्हाला कागद मागितले का?
नाही मागितले त्यानं. ते म्हणलं कागद घ्या म्हणलं तर ते म्हणत जेव्हा मागितले आम्ही मागितले तेव्हा द्या.
हां. बरं बरं. मग आता घरात कोण कोण आहे सध्या? आहे कोणी?
कोण नाही, मी एकलीच हाव.
बरं बरं बरं. तुमचं अंदाजे वय?
70 वर्षे.
बरं. आत्ता लोक तुम्हाला कोणी विचारलं नाही? घरात एकटे असून तुमच्याकडे कोणी पाहिलं नाही?
नाही.
तुम्ही इतका वेळ ग्रामपंचायतकडे गेल्या पण लक्ष नाही?
नाही.
रिठद गावातील अडळनगर येथील रहिवासी नर्मदाबाई मनकर्णाबाई मनकर्णाबाई कांबळे यांचं वय 70 वर्ष झालं.
मनकर्णा मनकर्णा कांबळे मारवती.
ग्रामपंचायतकडे वारंवार चकरा झाल्या, परंतु अंदाजे वय सांगितलं हे 70 वर्षाच्या वर असू शकतं. घरात कोणीही नाही. मुलीचे लग्न झाले. मुलगा 15 वर्षापासून घर सोडून गेलेला आहे.
30 वर्ष झाली.
30 वर्ष झाले घर सोडून गेलेला आहे. त्यांच्याकडे पाहायला कोणीही नाही. त्यामुळं ग्रामपंचायतनं याबाबत प्रथमतः दखल घ्यायला हवी होती, परंतु ग्रामपंचायतनं या महिलेची दखल घेतली नाही. अशा विधवा महिलेकडे लक्ष देणे गरजेचे आहे. या अगोदरही एका महिलेची तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार संदर्भात गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद वाशिम व समाज कल्याण विभाग व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांच्या माध्यमातून या महिलेची दखल घेणे आवश्यक आहे. जर दखल घेतली नाही तर अशा महिलेचं होणार काय? अशा महिलेला आधार मिळणे गरजेचे आहे. परंतु या महिलेला आधार मिळण्यासाठी संपूर्ण यंत्रणेने याबाबतची दखल घेऊन प्रथमतः प्राधान्य देण्यात यावे. घरकुलाच्या बाबतीत संपूर्ण जे विषय गंभीरतेने घेत नाहीत अशी अवस्था सध्या स्थितीत रिसोड तालुक्यातील रिठद या गावची आहे असं यावरून वाटते. रिसोड प्रतिनिधी नारायण आरू, INDIAN NEWS. खाली खाली.
आता घरात एकट्याच आहात तुम्ही?
एकलीच हो बाबा, कोणी.
बरं बरं, कोणीच नाही, काळजी घेणारं कोणीच नाही?
नाही, काहीच नाही.
नाही का? हे थोडंसं काहीतरी बांधकाम केलं तुमच्या सोयीसाठी, निवाऱ्यासाठी. हे कोण दिलं बांधून तुम्हाला?
हो, ते भासा बबन साहेब.
बरं बरं बरं, तुमच्या निवाऱ्यासाठी हे बांधून दिलं.
हो, ते पत्र पडू लागले आणि पत्र पडले होते, वानेरनं पाडले.
बरं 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 बरं, असं का?
हो.
बरं बरं
तर जवायानं मग अंगण आणले, लावले, पत्र पडले होते, जवायाने फोन लावला.
बरं.
मग जवायानं अंगल आणले, लावले मग.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक.
पत्र पडले होते.
बरं, झालं ना वाटते.